डॉक्टर बाबासाहेबांनी जे संविधान अखंड हिंदुस्थानाला दिलं, हे संविधान आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, जो पडळकरवाडीसारख्या 100 घराचं गाव असणाऱ्या मेंढपाळाच्या पोराला विधान परिषदेचा सदस्य आणि विधानसभेचा सदस्य करू शकलं, हे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळं घडलं. मी असं समजणाऱ्यापैकी एक कार्यकर्ता आहे की या हिंदुस्थानातील बहुजन समाजातील प्रत्येक मुलाला त्यांना जन्म देणारा एक प्रत्येकाला बाप आहे. मला माझा जन्म देणारा कुंडलिक बाबा पडळकर हा जन्मदाता माझा बाप आहे आणि ज्यांनी माणूस म्हणून मला जगायला संधी दिली ते डॉक्टर बाबासाहेब हे माझे दुसरे बाप मानणारा मी कार्यकर्ता आहे. असं हिंदुस्थानातील प्रत्येक बहुजनाच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये हीच भावना असायला पाहिजे. आज मतदानाच्या माध्यमातून जो प्रश्न उपस्थित केला जातो EVMवरती, आता तो प्रश्नाच्या बाबतीमध्ये आता ही बोलण्याची वेळ नाही आहे, परंतु आता अखंड महाराष्ट्रातील लोकांनी बहुमतानं सरकार सत्तेमध्ये बसवलेलं आहे. ज्या लोकांच्या काही शंका आहेत त्या लोकांनी निवडणूक आयोगाकडे पण गेलेले आहेत, त्याबद्दल निवडणूक आयोग पण त्यांच्या शंकाचं निरसन करत आहे. आणखी काय त्यांना वाटत असेल, काही डाऊट असतील तर निश्चितपणे त्याचे पुरावे त्यांनी द्यायला हवेत.
तर आपण त्या दिवशी 2 दिवसांची मुदत दिली होती, आवाहन केलं होतं की 2 दिवसात EVM hack करून दाखवा, कोणी करून दाखवलं नाही, आता गप्प बसावं का?
हे बघा, आता काय आहे, आता हिथं बोलण्यासारखा हा विषय नाही, पण निश्चितपणे राजकारण किती खालच्या लेवलला गेलं आहे याचा अर्थ तुमच्या लक्षात येतोय. जेव्हा जेव्हा हे सत्तेमध्ये येतात, जेव्हा जेव्हा त्यांना बहुमत मिळतं तेव्हा ते EVMवरती शंका घेत नाहीत, परंतु जेव्हा त्यांचा पराभव होतो तेव्हा हे शंका घेतात. मी आणि सदाभाऊनी एक ओपन चॅलेंज केलं होतं, जर तुम्हाला याबद्दल काही डाऊट असतील, तुमच्याकडे काही पुरावे असतील तर निश्चितपणे तुम्ही समोर आलं पाहिजे. ते पुरावे सिद्ध केले तर आम्ही त्यांच्यासाठी बक्षीस पण जाहीर केलं होतं, पण त्यांच्याकडे कुठले पुरावे नाहीत, त्यांना लपायला कुठली जागा नाही, EVMच्या आड लपण्याशिवाय त्यांना दुसरा कुठला पर्याय नाही. आणि ज्यांना कुणाला आजही डाऊट वाटतोय तर त्यांनी निश्चितपणे समोर यायला पाहिजे आणि त्यांच्याकडचे जे पुरावे आहेत ते पुरावे त्यांनी द्यायला पाहिजे.